पोलीस पाटील भरती प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली होती. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस एकूण अडतीस केंद्रावर शहाण्णवशे सेहेचाळीस उमेदवारांनी परीक्षा दिली. मुखेड देगलूर एकूण रिक्त पदे गाव एकशे सत्तेचाळीस असून देगलूर तालुक्यातील पासष्ट गाव व मुखेड तालुक्यातील ब्याऐंशी गाव पोलीस पाटील भरती रिक्त पदांची आहे. एका गावातून सरासरी पाच पात्र व्यक्तींचे इंटरव्ह्यू देगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालय सकाळी दहा पासून सुरुवात करण्यात आली. मुखेड देगलूर तालुक्यातील पात्र पोलीस पाटील भरती उमेदवारांचे इंटरव्ह्यू सहाय्यक जिल्हाधिकारी कुलदीप जंगम सर त्यांच्या नेतृत्वाखाली नेमण्यात आलेली समिती समोर इंटरव्ह्यू प्रक्रियाला सुरुवात करण्यात आली आहे.
आता जे मगाशी इंटरव्ह्यू झाला, खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी जे पोलीस पाटील पदासाठी जेवढे योग्य असतील असे क्वेश्चन त्यांनी केले की सिच्युएशन.
पोलीस पदा पोलीस पाटील पदासाठी आपण काय काय तयारी केल्या होतात आणि किती वेळ आपल्या इंटरव्ह्यू मध्ये घेण्यात आला?
हा, इंटरव्ह्यूला जवळपास पंधरा ते वीस मिनिटाचा इंटरव्ह्यू भेटला. अ, त्यामध्ये पॅनल होतं, चार अ, चार मेंबर्स होते त्यांनी. तर त्यांनी प्रत्येक आपापले क्वेश्चन आपापल्या ह्याच्याने त्यांनी विचारलेले आहेत. आणि अ, अ, अभ्यास म्हणलं तर पोलीस विभागासाठी जे ऑनलाईन जे भेटतं किंवा मटेरियल भेटतात, बुक्स वगैरे, ते आम्ही रेफर केलं आणि होईल तेवढा आम्ही अभ्यास केला.
नाही, आपले एकूण किती उमेदवार आहेत तुमच्या गावामधून, इब्राहिमपूरमधून?
आमच्या गावातनं टोटल पाच उमेदवार होते आणि पाचही लोक उपस्थित होतो आम्ही.
घेऊन आलाय का मुलाखत?
वन बाय वन आम्ही इंटरव्ह्यू.
या इथे तुम्ही थोडं दोन शब्द बोला.
तुमचे इंटरव्ह्यू घेणाऱ्यासाठी आपण काय अं, सांगणार आहोत?
मुलाखत या इकडं. हा,
कशा
मी नक्की त्यांना शुभेच्छा देईन आणि शुभेच्छा देईन की त्यांनी चांगला आपला इंटरव्ह्यू द्यावा आणि त्यांची जे काही रिक्वायरमेंट असेल, त्यांनी फुलफिल झालं तर ते नक्कीच आपल्याला हेल्प करेल.
थोडं येस या समोर या हो. काय झालं ते सांगा. काय हो चाललं चल पोलीस पाटील बोला भेटा बोलून घ्यायचं आता पुढचं पुढे बघू.
आपण सकाळपासून सकाळी दहा पासून तर संध्याकाळी आठ पर्यंत या ठिकाणी बसल्यानंतर आपल्या गावचा नंबर आला. मध्ये इंटरव्ह्यू देताना आपल्याला कसं वाटतं?
अं, नाही, बरोबर आहे. आपण कसं आहे, त्या लेवलला आपण नाही बोलू शकत की त्यांचं मॅनेजमेंट कसं आहे. बरोबर आहे, साहजिकच आहे, दहाला आलोय आपण, पण असे नाही की त्यांच्याकडनं व्यवस्था नाही झाली. पाणी वगैरेची व्यवस्था होती. आता खूप मोठ्या प- अं, खूप मोठी इंटरव्ह्यूची संख्या होती, त्यामुळे साहजिकच आहे ते त्यांना पण त्या लेवलला आपल्याला नाही बोलतात की त्यांनी मला माझंच गाव पहिलं घ्यायला पाहिजे, कारण खूप सारे लोक होते. तर त्यांच्या अं, नियोजनात त्यांनी केले. मी ॲप्रिशिएट करतो की त्यांनी या टायमिंगपर्यंत माझा इंटरव्ह्यू त्यांनी घेतला.
कुलदीप जंगम साहेबांनी ज्या पद्धतीनं पोलीस पाटील पदासाठी या ठिकाणी इंटरव्ह्यूचं नियोजन केले ते चांगल्या पद्धतीचं होतं.
हो सर, मी ॲप्रिशिएट करतो त्यांना.
सर, आपलं गाव इब्राहिम, आपण सुद्धा या ठिकाणी इंटरव्ह्यू देऊन आलात का?
इब्राहिमपूर. हो सर.
कशा पद्धतीने इंटरव्ह्यू घेण्यात आलं
चांगल्या पद्धतीने झाले सर. प्रश्न विचारण्यात आले पोलीस पाटलाबद्दल, मला आमच्या गावाची गावाची माहिती विचारली, ती सर्व सांगितली मी.
आणि पोलीस पाटलासाठी आपल्या गावात कोणती अं, जागा सुटली होती?
एस सीसाठी.
एस सी साठी सुटली होती. एस सी साठी सुटल्यानंतर आपण आज इंटरव्ह्यू देणार आहोत आणि इंटरव्ह्यू एकदम चांगल्या पद्धतीने घेणार.
हो सर. हो हो.
चांगल्या पद्धतीने इंटरव्ह्यू झाला.
आपण पाहू शकता देगलूर तालुक्यामधील पासष्ट गावचं या ठिकाणी पोलीस पाटील पदासाठी रिक्त जागा असलेले या ठिकाणी इंटरव्ह्यूचं इंटरव्ह्यू या ठिकाणी चालू आहे. उपजिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी कुलदीप जंगम सर यांनी पूर्णपणे चांगल्या पद्धतीचे नियोजन केलं असं या ठिकाणी जे काही उमेदवार आहेत त्यांनी सांगितलेलं. आणि आपण पाहू शकता संपूर्ण प्रांगण या ठिकाणी भरून गेलेला होता. सकाळपासून या ठिकाणी पासष्ट गावापैकी पंचेचाळीस गावाचे या ठिकाणी उमेदवार उपस्थित झाले होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये खूप या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी आलेले संपूर्ण दहा ते आता संध्याकाळचे आठ वाजले तरी या ठिकाणी इंटरव्ह्यूची प्रक्रिया सुरुवात आहे आणि याची पुढची प्रक्रिया सुद्धा उद्या पार पडणार आहे. देगलूर हे एक ते दोन दिवस चालणार आहे, त्याच्यानंतर मुखेडचा गाव हे अशा पद्धतीने मुखेड तालुका चालणार आहे असं या ठिकाणी आपल्याला दिसून आलं. आजचा पहिला टप्पा होता देगलूरचा, उद्याचा दुसरा टप्पा राहील, त्याच्यानंतर मुखेड हे दोन टप्प्यामध्ये राहील अशी आम्हाला माहिती या ठिकाणी देण्यात आली. कॅमेरामॅन सोबत मी Isaq Patel, N C N news T V Deglur. नमस्कार, मी Isaq Patel, N C N news T व्हीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये उपजिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी कुलदीप जंगम सर जे I S आहेत या ठिकाणी आपण पाहू शकता पोलीस पाटील पदावर जे रिक्त जागा होते देगलूर आणि मुखेड या ठिकाणचे संपूर्ण पात्र विद्यार्थी या ठिकाणी आले होते आणि सर्वांचे इंटरव्ह्यू या ठिकाणी पंधरा तारखेपासून घेण्यात येत होता आणि आजचा शेवटचा दिवस होता. आणि आज आमच्यासोबत शुभांगी ताई आहेत ज्यांनी आत्ताच इंटरव्ह्यू देऊन आलेत पोलीस पाटील पदासाठी. जाणून घेऊया की कशा पद्धतीने त्यांनी तयारी केली होती आणि काय या ठिकाणी इंटरव्ह्यूमध्ये त्यांच्याकडून विचारपूसना करण्यात आलेली आहे. आणि ते याच्यानंतर उद्या उद्याच्या तारखेमध्ये जे या ठिकाणचे रिझल्ट आहे संपूर्ण विद्यार्थ्यांचं येणार आहे, जे पात्र आहेत इंटरव्ह्यूमध्ये आलेले, आज त्यांच्याकडून जाणून घ्या. शुभांगीताई, आज पोलीस पाटील पदासाठी जे आपण तयारी करून आला होतात आणि आपला इंटरव्ह्यू घेण्यात आलं, आपलं कसं राहिलं आजचं नॉलेज?
माझं खूप छान होतं. जेव्हा लाईक म्हणजे प्री एक्झाम झाली ना, तेव्हा मग त्याच्यावरून ठरवलं, म्हणजे त्यांनी काय विचारणार असतील, मे बी एज्युकेशन किंवा अ, जे पोलीस पाटलाचे कर्तव्य किंवा हे आहेत, मी तेवढे अ, अभ्यास करून आले. आणि त्यांनी कुलदीप जंगम स I S यांनी तेच एज्युकेशनवर भर दिलं, तुमचा आवडता विषय कोणता, त्यावर त्यांनी जास्तीत जास्त क्वेश्चन विचारणार.
नाही, आज जे आपण पोलीस पाटील जे पद आहे ज्या पदासाठी आपण तयारी केला होतात आणि त्याचं मानधन किती असणार आहे आणि याच्यानंतर तुम्ही जर सिलेक्शन झालं तुमचं तर तुमचं पुढचं याच्यानंतर समाजामध्ये काय कर्तव्य असणार आहे?
पोलीस पाटलाचं मानधन हे स- साडेसहा हजार रुपये आहे. याच्यानंतर अ, पोलीस पाटील पोलीस पाटील म्हणजे एक पोलीस स्टेशन आणि अ, स्थानिक माणसातलं एक दुवा अ, म्हणजे दुवा आहे. तर अ, त्याच्यासाठी मी जेवढे म्हणजे आपण अ, आपल्या स्थानिक लोकांसोबत जेवढं कॉन्टॅक्ट होईल, त्यांच्या समस्या जेवढे कमी करण्यात येईल, त्याच्यासाठी उत्सुक आहे.
आणि आता जे चौदा तारखेला जे या ठिकाणी पोलीस पाटील पदासाठी जे भरती झाली होण्यासाठी जे परीक्षा देण्यात आली अडतीस केंद्रावर, त्या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये सोळा तालुक्यामध्ये हे झालेलं आहे. तर आपले एकूण नऊ हजार सहाशे शेहेचाळीस विद्यार्थी होते पात्र झालेले आणि त्या ठिकाणी पाचशे बहात्तर लोक देगलूर आणि मुखेड तालुक्यातील होते या ठिकाणी आले होते. त्यांचा काय अनुभव असेल की ज्या ठिकाणी येऊन आपले इंटरव्ह्यू दिल्यात आणि जे याची पुढची तयारी करत असतील त्यांच्यासाठी आपण काय सांगणार आहोत?
पुढची तयारी ही अ, म्हणजे जे आ- मला तर मी तर बघितलेलं आहे, एवढ्या ह्याच्या सगळ्यामध्ये जास्तीत जास्त वेल एज्युकेटेड मुलं दिलेले आहेत, कारण ज- आज सध्या जागा निघत नाहीत आणि त्यामुळे सगळ्यांनी या भरतीचा फायदा घेतलेला आहे. आणि त्यांनी जर पुढे चालून त्यांच्या जर एज्युकेशनमध्ये वाढ होत असेल, त्यांनी जर पुढचं पद घेत असेल, तर ह्या पोलीस पाटलाचा अनुभव त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
आज आपण पाहू शकता देगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी पोलीस पाटील भरतीसाठी जे रिक्त पद आहे त्याच्या भरतीसाठी आज या ठिकाणी इंटरव्ह्यू घेण्यात येत होता आणि आजचा शेवटचा दिवस होता. आणि आज आमच्यासोबत मुखेड तालुक्यातील रावणगाव या ठिकाणचे रामेश्वर अप्पा नुच्चे हे दोन हजार बारामध्ये पोलीस पाटील पदावर नियुक्ती झालेली आहे आणि त्यांचा आत्तापर्यंत कार्यकाळ कसा होता आणि याचा पुढचा कार्यकाळ कसा असेल आणि जे नवीन पदभरती रिक्त जागेवर या ठिकाणी होत आहेत त्याच्याबद्दल सुद्धा जाणून घेऊया आणि कार्यकाळ कशा पद्धतीने पोलीस पाटलाचा असतो ते सुद्धा आम्ही आज या ठिकाणी लाईव्ह रामेश्वर अप्पा यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने पोलीस पाटील पद भेटल्यानंतर काय कार्य करावं लागते आणि किती मानधन असते. पोलीस पाटील, आपण दोन हजार बारामध्ये आपली नियुक्ती झालेली आहे, त्यावेळेस आपलं मानधन काय होतं आणि त्या त्यावेळेसची नियम अटी कशा पद्धतीने होती?
त्यावेळेस मानधन तीन हजार होतं आणि आज सहा हजार पाचशे वाढ झालेली आहे. आणि पोलीस पाटलाचे कर्तव्य म्हणजे महसूल आणि पोलीस प्रशासन याच्यातला गाव पातळीवरचा पोलीस पाटील म्हणजे दुवा असतो. आणि जे काही गावामध्ये भांडण तंटे आणि कुठलेही घटना घडले त्यावेळी वेळोवेळी प्रशासनाला कल्पना देणे हे पोलीस पाटलाचं काम असते. गावात शांतता आणि सुव्यवस्था राखणे हे पोलीस पाटलाचं काम असते. पोलीस पाटील म्हणजे गावातला एक फौजदारच असल्यासारखा असतो. बाकी काय नाही, बाकी शा प्रशासनाला सर्व मदत करा करायला पाहिजे.
नाही, सहा हजार जे पाचशे रुपये जे मानधन या अशा महागाईमध्ये नियुक्ती करण्यात आली, या मानधनमध्ये तुटपुंज्या मानधनमध्ये पोलीस पाटील आपलं संसार कुटुंब भागू शकेल का?
आहे तेवढ्या मानधनावर तर पोलीस पाटलाचं कुठलंही कुटुंब तुटपुंज्या मानधनावर कुठलंच काही भागत नाही. प्रशासनाने शासनाने अधिक कामं देऊनसुद्धा मानधन वाढ करायला पाहिजे आणि अशी संघटनेकडून पण मागणी आहे. सर्वत्र महाराष्ट्रातील तीस हजार पोलीस पाटलांनी संघर्ष करून प्रशासनाला वेळोवेळी कल्पना देऊन कुठल्याही माध्यमातून आंदोलनं केली, सगळे केले, मानधन वाढ व्हावी म्हणून भौतिक काही होईल अशी आशा करतो. आणि एवढे मानधन कुठल्याच पोलीसला, आता तर नवीन पोलीस पाटील एवढी बेरोजगारी वाढलेली आहे की आता नवीन नवीन पोलीस पाटील आज भरती झालेली आहे. सातशे मुखेड आणि देगलूर विभागामध्ये सातशे बेचाळीस रिक्त जागेवर आज प्रक्रिया चालू झालेली आहे. आणि मग आज इंटरव्ह्यू होता आणि चौदा तारखेला लेखी परीक्षा घेण्यात आली त्यांची आणि सोळा, सतरा, अठरा असे तीन दिवसाचे इथं मुलाखती घेण्यात येत आहेत. आणखी पण चालू आहेत. रात्री दहा साडेदहापर्यंत सुद्धा मुलाखती चालू होते.
आणि हे जे आपण म्हणतात की अशा बेरोजगारीच्या वेळेमध्ये जे अ, कमी मानधनमध्ये जे पोलीस पाटलांची भरती होऊ लागली, याच्यानंतर प- जे मानधन आहे ते वाढ होणार आहे का, अशी काही शक्यता वाटते का आपल्याला?
तशी शासनाकडून लेखी कुठलं आश्वासन नाही, पण शासनाने तोंडी आश्वासन दिले आहे, मानधनामध्ये वाढ होईल अशी शासनानं कल्पना दिलेली आहे. आता बहुत भरती झाल्यानंतर वाढ होईल.
आणि पोलीस पाटील पदासाठी जेव्हा भरतीसाठी निघतो आपण घरून, तर त्याचा पूर्ण खर्च आतापर्यंत त्याची भरती होजेपणा किती येत असेल कमीत कमी?
खर्च तर भरपूर येते, असं काही नाही.
अडतीस केंद्र म्हणताना काय जवळ राहत नाहीत, ग्रामीण पातळीवरून जिल्हा लेवलला जाऊन त्यांना परीक्षा द्यावी लागते. तिथून जर त्याचा पूर्ण नियुक्ती होजेपर्यंतचा खर्च हा मानधनापेक्षा जास्तच असेल.
शासनाची फीस सातशे ओपनसाठी आहे आणि आरक्षण आरक्षित त्याच्या कॅन्डिडेटसाठी आठशे रुपये, आपल्या सॉरी ओपनसाठी आठशे आहे, आरक्षित कॅन्डिडेटसाठी सातशे रुपये आहे. हे तर शासनाची फीसच आहे. आणि परत नांदेडला एक्झाम देण्यासाठी लेखी, परत ओरल इथं येण्यासाठी प्रत्येक गावामध्ये बराचसा खर्च येतो. सरासरी दोन हजार दोन अडीच हजार रुपये तरी सरासरी खर्च येतो.
तुमच्या दोन हजार बाराच्या आतापर्यंतच्या कार्यकाळामध्ये कशा पद्धतीने पोलीस पाटील पद नियुक्ती झाल्यानंतर कोणकोणते कार्य करण्यात आले आणि काय कार्य करायचं असतं त्याच्यामध्ये?
असं सणावाराला शांतता आणि सुव्यवस्था ठेवणं गावामध्ये पोलीस पाटलाचं कर्तव्य असते आणि ते शांतते पद्धतीनं आपण केलेलं आहे. आणि बारा वर्षाच्या कार्यकाळामध्ये पूर्ण प्रशासनाला, महसूल प्रशासन असो किंवा पोलीस प्रशासन असो, यांना आपण वेळोवेळी कल्पना देऊन सहकार्य केलेलं आहे आणि गावामध्ये शांतता टिकून ठेवलेलं आहे. आजपर्यंतच्या माझ्या अनुभवामध्ये कुठलीच अशी घटना, कुठल्याही गावात परस्पर तंटे भांडणं वगैरे असे मिटवलेले आहे. जर मिटत नसतील तर शासन पातळीवर आपण नेऊन तिथं पण मिटून टाकलेले आहे आणि अशी कुठलीच घटना अशी घडलेली नाही. चांगल्या पद्धतीने हा कार्यकाळ गेलेला आहे.
नाही, शंभर टक्के जर गाव पातळीवर पोलीस पाटील समजे तंटे जर मिटवत असेल तर त्या पोलीस पाटलाला पोलीस अ, प्रशासनाकडून काही प- पारितोषिक किंवा त्याला काही असं पद्धतीनं मान अभिमान वाढून त्याला सत्कार करण्यात येतो.
हो, जर गाव पातळीवर एखादी घटना घडली, त्याच्यामध्ये पोलीस पाटलांनी खूप चांगलं काम केलेलं असेल तर शासनातर्फे त्यांचा गौरव केला जातो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊन त्यांना वेगवेगळे म्हणजे पारितोषिक पण दिले जातं. राज्यपाल पारितोषिक पण आहे. चांगले काम करणाऱ्या पोलीस पाटलांना खूप चांगलं सहकार्य करतात प्रशासनाने सगळे.
पोलीस पाटलाचा हा कार्यकाळ किती वर्षाचा असतो जेव्हा नियुक्ती झाल्यानंतर, आणि त्यांना नियुक्ती किती वर्षापासून करून घेऊ शकतात शासन आणि किती वर्षापर्यंत त्याला अ, कार्यकाळ देऊ शकतात?
शासनाकडून पंच पंचवीस ते पंचेचाळीस वयोगट निश्चित केलेले आहे आणि नीती आपल्या नियुक्तीपत्र दिल्यापासून शासनामध्ये पोलीस पाटील हा साठ वर्षापर्यंत पद पदसिद्ध करू शकतो आणि पाच वर्षाच्या नंतर नूतनीकरण असते, नंतर दुसऱ्या वेळेस दहा वर्षाच्या नंतर नूतनीकरण असते आणि साठ वर्षापर्यंत आपण सेवा करू शकतो.
ते वेळोवेळी अ, जे पोलीस पाटील पद असते त्याला वेळोवेळी त्याला अ, नियुक्तीपद अ, करून घ्यावं लागते का? अ, रिन्युअल
रिन्युअल हा नुकती नूतनीकरण पाच वर्षाला, पहिल्यांदा पाच वर्षाला नूतनीकरण असते, नंतर दुसऱ्या वेळेस दहा वर्षाला नूतनीकरण असते, मग नंतर पूर्ण साठ वर्षाचा कार्यकाळ पोलीस पोलीस पाटील पद होऊ शकतो.
हां आणि ते नूतनीकरण करणं हा गरजेचं असतो का?
हा खूप गरजेचंच आहे, त्याशिवाय काही नाही. ते म्हणजे आपण पाच वर्षात कार्यामध्ये काही चांगलं काम केलेलं असेल तर ते नूतनीकरण म्हणून हा असतो एक पहिला टप्पा. दुसऱ्या टप्प्यामध्ये दहा वर्षाचा कार्यकाळ चांगले काम केल्यामुळे नूतनीकरण करणं गरजेचंच असतं.
आणि आपात अपात्र कशा पद्धतीने ठरता येते, त्याच्यामध्ये अपात्र कशामुळे होतात जे या ठिकाणी पोलीस पाटील पदासाठी, आणि अपात्र न होण्यासाठी काय करावं लागतं?
पोलीस पाटील आपले पोलीस पाटलाचे जे कर्तव्य आहेत ते आपण पूर्णपणे पार पडायला पाहिजे आणि पोलीस पाटील आणि कर्तव्यामध्ये कुठलीच कसर जर सोड केली केली नसली तर के कसर केली असली तर त्यांना अपात्र ठरवीचा आधी अधिकार हा तहसीलदार आणि उपजिल्हाधिकारी यांच्याकडे दिला.
हो साहेब, अपत्य कसे असते आणि अपत्यामध्ये काय काय असू शकतं?
शासनाच्या नियमानुसार दोन अपत्य हे अट आहे. दोन दोन अपत्यापेक्षा तिसऱ्या अपत्य असल्याला पोलीस पाटील पदासाठी पात्र होऊ शकत नाही आणि हे दोन हजार पाचपासून हा नियम आहे.
काही लोकांनी जे आता नवीन रिक्त पद आहे त्याच्यामध्ये अपत्य लोकांनी सुद्धा फॉर्म भरले, ते सुद्धा पात्र झालेले आहेत, ते सुद्धा इंटरव्ह्यूसाठी आलेले आहेत.
नाही, अपत्य आपलं स्वयंघोषित एक फॉर्म शासनाला भरून द्यायचा आहे आणि ती शासनाची जबाबदारी आहे. त्यांनी चौकशी करून दोन अपत्य आहे असं आपल्या संबंधित तलाठी, ग्रामसेवक आणि सरपंच यांच्याकडून दोन अपत्याचं त्यांनी स्वयंघोषित दिलेलं आहे. त्यांनी चौकशी करून तीन अपत्य असेल तर त्यांनी अपात्र होऊ शकतो.
आणि पोलीस पाटील जे पदावर नियुक्ती झाल्यानंतर, पोलीस पाटील नियुक्ती झाल्यानंतर तो व्यक्ती समजा पोलीस पाटील पदावर आल्यानंतर गावामध्ये त्याला दुसरा व्यवसाय किंवा दुसरा कोणताही असं शासकीय कर्मचारी म्हणून कार्य करू शकते का?
शासकीय कर्मचारी म्हणून करू शकत नाही. पोलीस पाटील पदावर असताना त्यांना दुसरा साईड व्यवसाय म्हणून कुठला तरी गावाच्या जवळ, गावात किंवा गावाच्या जवळ करून गावावर निग निगराणी ठेवून करू शकतो.
आणि पोलीस पाटील पदावर नियुक्ती झाल्यानंतर त्याला चोवीस तास गावात राहणं वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस हे गरजेचं असतं का? नुसतं पद भेटल्यानंतर तो गाव सोडून जिल्हा तालुका लेवलला जाऊन राहू शकतो?
पोलीस पाटील पद भेटल्यानंतर चोवीस तास हे पोलीस पाटलाचे कर्तव्य बजावण्याचा, गावात राहण्याचा अधिकार असून त्यांना व्यवसाय करण्यासाठी आणि इतर शेती व्यवसाय किंवा कुठलाही व्यवसाय छोटा मोठा की जे शासनाला बाधित होणार नाही असा व्यवसाय करण्याचा मुभा असतो आणि चोवीस तास पोलीस पाटलाची कर्तव्य असतात.
नाही, सहा हजार पाचशे रुपयामध्ये त्याचा काय मानधन भेटणार आहे आणि त्या मानधनामध्ये तो कशा पद्धतीने घर आणि कुटुंब संसार चालवू शकेल?
सहा हजार
त्याच्यासाठी व्यवसाय करत तो एखादी इतर व्यवसाय सोडून ते जर निमशासकीय शासकीय कोणत्या का कार्यालयामध्ये जर कार्यरत झाला तर ते करू शकत नाही का गावातच?
शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये कुठलेही कर्तव्य किंवा नोकरी करण्याचा अधिकार पोलीस पाटलाला नाही. व्यवसायासाठी सूट आहे, ते बी गावाच्या लगत किंवा गावामध्ये शेती वगैरे असा व्यवसाय करू शकतात.
परंतु गाव सोडून बाहेर जाऊन राहता येत.
गाव सोडून बाहेर जाऊन राहता येत नाही. चोवीस घंटे गावावर निगराणी ठेवत गावामध्ये काय चाललंय काय नाही हे पूर्ण पोलीस पाटलाने रिपोर्ट प्रशासनाला, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, कुठलेही प्रशासन शासकीय असतील त्यांना वेळोवेळी कळवणं आणि गावात शांतता सुरक्षा ठेवणं हे पोलीस पाटलाचं काम आहे.
आणि जेव्हा त्याचं कार्य संपतो पोलीस पाटलाचा, त्याच्यानंतर त्याला पेन्शन काय लागू असते का?
पोलीस पाटलाला कुठल्याही पद्धतीचे शासनाकडून पेन्शन किंवा कुठल्याही साठ वर्षाच्या नंतर कुठलेही नाही.
त्याच्यासाठी काय मागणी आहे का?
यासाठी संघटनेकडून पोलीस पाटलाला पेन्शन लागू करावं आणि किमान वेतन हे पण लागू करावं यासाठी संघटनेकडून शासनाकडे मागणी आहे, चालू आहे. अजून कुठल्याही शासनाने ह्या स्तरावर मान्य केलेलं नाही. असे आश्वासन पगार मानधनवाढीसाठी आश्वासन मुख्यमंत्री यांनी दिलेलं होतं, पण अजून कुठल्याच पर्यंत झालेलं नाही. आता सध्या नवीन भरती रिक्त पदाची सातशे बेचाळीस आपल्या दोन तालुक्यामध्ये विभागामध्ये असल्यामुळे आता हे झाल्यानंतर कदाचित वाढवतील असा त्यांनी आश्वासन दिलेला होता, कदाचित होईल.
आणि आज जे रिक्त पदावर जे भरती झाले त्या पोलीस पाटलांना आपण काय म्हणू?
आज रिक्त पदावर जे भरती झाली, आज वेल एज्युकेटेड उमेदवार आलेले होते. एकाच पाच अशा पद्धतीनं जवळपास सातशे बेचाळीस जागेसाठी तीन हजार च्या वरी साडेतीन हजार उमेदवार इथे पा मुलाखतीसाठी आले होते आणि ज्यांच्या पात्रतेनुसार मुलाखती झाले आणि ज्यांची नियुक्ती होईल असे पोलीस पाटील गावामध्ये शांतता सुव्यवस्था व्यवस्थित कामं आणि गाव कशा पद्धतीने आपल्या गावाची सुधारणा करता येईल याकडे लक्ष देऊन आणि अशा पद्धतीने चांगले कार्य करून प्रशासनाला मदत करावी आणि आपलं कर्तव्य बजावं एवढंच मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि जे होणार नवीन पोलीस पाटील यांची नियुक्ती होईल त्यांना मी शुभेच्छा देतो.
आज आपण पाहू शकता, आज आमच्यासोबत रामेश्वर अप्पानुचे जे दोन हजार बाराची भरती झालेले पोलीस पाटील होते आणि त्यांनी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि सर्व ज्या पद्धतीनं पोलीस पाटलाला करायचे कर्तव्य असते ते सर्व या ठिकाणी माहितीनुसार त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि आज आपण पाहू शकता उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर या ठिकाणी तीन दिवसापासून सतत सर्व दोन्ही तालुक्यातील देगलूर आणि मुखेड तालुक्यातील पोलीस पाटील पद भरतीसाठी इंटरव्ह्यूचं या ठिकाणी इंटरव्ह्यूचा कार्यक्रम चालू होता. इंटरव्ह्यू मोठ्या प्रमाणामध्ये घेण्यात येत होतं, मार्गदर्शन चालू होता आणि आपण पाहू शकता या मार्गदर्शनामध्ये कुलदीप जंगम सर यांनी खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन केला होता.
मार्गदर्शन.
सर्वांचे इंटरव्ह्यू चांगल्यापणाने आणि छानपणाने झालेले आणि सर्वांना आवडण्यासारखं या ठिकाणी प्रांगणामध्ये सोयी सुविधा सुद्धा पाहण्याची करण्यात आली होती आणि सकाळी दहापासून तर रात्री नऊ पर्यंत लगातार या ठिकाणी सर्वांची इंटरव्ह्यू घेण्यात आलेले आहेत आणि आतापर्यंत सुद्धा चालू आहेत. आणि याचा रिझल्ट उद्यापासून अजून रिझल्ट पण दोन्ही तालुक्याचे एक देगलूर तालुका संपल्यानंतर मुखेड तालुक्याचं देण्यात येईल असं या ठिकाणी सूत्रांकडून माहिती आम्हाला देगलूर अ, उपजिल्हाधिकारी कार्यालयामधून भेटलेली आहे. कॅमेरामन लुमानसोबत मी Isaac Patel, N C N news T V, Deglur.